नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 27 नोव्हेंबर 2024, वार आहे बुधवार. आत्ता वाजले दुपारचे, संध्याकाळचे म्हणता येईल आता. <laughs> डायरेक्ट संध्याकाळीच पोहोचलो आज आपण. घरून लेट आलो, त्यामुळं 4 वाजून 19 मिनटं झालेले आहेत आणि रात्री खूप लेट झाल्यामुळं थोडंसं उशिरा उठलो आपण, त्यामुळं आज कामाला लेट आलो. म्हणजे सुट्टी नाही पडू द्यायची, कामाला रेग्युलर यायचं त्यासाठी. आपण म्हणलं काही का असणार थोडंफार, काय असणार थोडंसं फार काम करून परत घरी 8-9 वाजेपर्यंत, म्हणून आपण घराच्या बाहेर पडलो. 3 वाजता आपल्याला ट्रिप पडली होती रॅपिडोवरती, डायरेक्ट मदरसन कंपनीच्या तिथून डायरेक्ट आपल्याला कासारवाडीची ट्रिप पडली मेट्रो स्टेशनची. जस्ट आता कस्टमरला ड्रॉप केले आपण. आपल्याला 1 तास 20 मिनटं लागले टोटल आपल्याला इथं कस्टमरला ड्रॉप करायला आणि 351 रुपये रॅपिडोने दिलेत. आणि जस्ट कस्टमरला ड्रॉप करून आपण इथं थांबलो. ठीक आहे, तर बघूयात नेक्स्ट कुठली ट्रिप पडते, कुठल्या ॲपवरती. दोन्ही तिन्ही ॲप चालू करून घेऊयात. आणि रात्री लेट झाल्यामुळं थोडंसं आज सकाळी यायला उशीर झाला, एवढंच आहे, बाकी काय नाही. आणि बघूयात 8-9 वाजेपर्यंत करून लवकर. आणि आज संध्याकाळी जर लवकर गेलो तर सकाळी उद्या लवकर येण्याचा म्हणजे चान्सेस आपले वाढतील. त्यामुळं ते आहे आपलं एक रुटीन म्हणा, आपलं आपलं म्हणा, ते काहीतरी आळशीपणा म्हणा, पण ते आहे आपल्या अंगामध्ये. आता इथून पुढे भरून काढण्याचा प्रयत्न करू उद्यापासून सकाळी आज लवकर जाऊन. ठीक आहे, तर बघूयात नेक्स्ट स्टेप कुठली पडते आपल्याला इथून. आणि आता कासारवाडी रेल्वे स्टेशनच्या इथं आहोत आपण, कासारवाडी मेट्रो स्टेशनच्या इथं आहोत आपण. तर मित्रांनो, आपण आत्ता आहोत चारोली खुर्दमध्ये आणि आता जस्ट कस्टमरला ड्रॉप केले आपण आणि इथं थांबलोत. ola uber rapido तिन्ही ॲप चालू आहेत. दोन ॲपवर गो टू टाकून ठेवलेलं आहे आणि रॅपिडोवरती नाही आहे. आणि हे जे आत्ता ट्रिप जी पडली होती आपल्याला रावेत ते डायरेक्ट चारोली खुर्द पडली होती ट्रिप. टोटल अंतर जे होतं 18 किलोमीटर होतं आणि आपल्याला कस्टमरला ड्रॉप करण्यासाठी 1 तास 42 मिनटं लागले. जवळपास 2 तास आपले या ट्रिपमध्ये गेलेले आहेत. आणि उबरने आपल्याला 397 रुपये दिलेत आणि कस्टमरकडून कलेक्शन केलेत 526 रुपये. ठीक आहे, आज फक्त आपण तीनच स्टेप कंप्लीट केले आहेत आणि आत्ता आलो आपण घराजवळ आलोत, म्हणून म्हणलं व्हिडिओ बनवून घ्यावा आपला. तर आजचं काम जे झालं आहे ते काहीच नसल्यासारखं झालं, फक्त CNG पुरतं झालेलं आहे आजचं काम. रॅपिडोवर 350 आणि उबरवरती 550 असं टोटल जर केलं 800-900 रुपयाचं काम झालं आहे. त्यामध्ये आत्ता आपण CNG भरला आहे, 683चा CNG बसला आत्ता गाडीमध्ये. आणि <clears throat> आपण चाकणच्या थोडंसं अलीकडे आल्यानंतर आंबेठाण रोडला त्या ठिकाणी CNG भरून घेतला आहे. HPच्या पंपावर CNG आहे त्या ठिकाणी. तर जस्ट आपण घरी आलोत आत्ता आणि टाईम झाला बघा आत्ताचा 8 वाजून 8 मिनटं, 9 वाजून, सॉरी, 9 वाजून 8 मिनटं झालेले आहेत. त्यामुळं मग आता आपण या काय करूया, ब्लॉगला इथंच एंड करूयात आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि बघत राहा. आजचा जरी ब्लॉग छोटा झाला असला, कालचा जरी मोठा झाला असला, छोटे मोठे ब्लॉग येतच राहणार आहेत. आणि पूर्ण ओला उबरची जर्नी किंवा माझी जर्नी तुम्हाला मी कंटिन्यू आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला मी सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण बघत राहा असंच चॅनल आपलं आणि सपोर्ट करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा. ठीक आहे, तर भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, बाय बाय, टाटा.